नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजलेत. पुणेकर स्वतःच्या घरातही सुरक्षित नाहीयेत असं म्हणण्यासारख्या अनेक घटना गेल्या काही दिवसात घडल्या आहेत आणि त्यातच आणखी एक भयंकर घटना येरवडा पोलीस ठाण्याजवळ घडलेली. चार तरुणांनी थेट घरात घुसून एका महिलेवर आणि तिच्या मुलावर तलवारीनं वार करून जबर मारहाण केली. या घटनेत दोघंही गंभीर जखमी झाले असून परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. ही घटना रविवारी सकाळी घडली. जहूर शेख, सुलतान खान, आझाद खान आणि मुस्तफा खान हे चारही आरोपी अचानक फिर्यादीच्या घरात घुसले. माझ्या आईला का मारलं असं विचारत मुख्य आरोपी जहूर शेख यानं तलवार काढून घरातील महिलेवर हल्ला केला. जीवाच्या आकांतानं विनवण्या करणाऱ्या त्यांच्या मुलावरही हल्ला केला. दोघांवर तलवारीने वार करून मारहाण करत त्यांना जखमी केलं. त्याचबरोबर इतर तीन आरोपींनी फिर्यादीच्या घरात घुसून गलिच्छ शिवीगाळ करत सामानाची तोडफोड केली. यामध्ये रहिजा मोहम्मद शेख आणि साजिद शेख हे दोघेही जखमी झाले असून यांचा आरडाओरडा ऐकून शेजाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घरात रक्ताचं थारोळं आणि तोडफोड झालेली पाहून शेजाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं आता संपूर्ण पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. या घटनेची माहिती मिळताच येरवडा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जखमींना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल केल्यानं आता त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. मात्र हे आरोपी अजूनही अटकेत नसल्यानं त्यांना लवकरात लवकर अटक करून कारवाई करण्याचं आवाहन पोलिसांच्या समोर आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.